जशी इंजिनिअरिंगची provisional merit list आले ना, तासभर झालं मी त्याच्यावर अनालिसिस करत बसलोय की बाबा थोडेसे मार्क्स पाहिले टॉपर्सचे, त्यांच्या परत अनालिसिस केलं आणि थोडीशी एक गोष्ट खटकायला लागली मला. खूप असे विद्यार्थी आहेत ज्यांना पीसीएम ग्रुपला चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्के पडलेत, पण एंट्रन्सला hundred percentile, ninety nine point nine nine percentile असे खूप विद्यार्थी आहेत. तुम्ही चेक करा स्वतः, mirit list मी टेलिग्राम चॅनलला टाकले. असा डाऊट येतो काय हो की परीक्षांना काय तर घोळ झालाय, कॉप्या झाल्यात का? मला तरी मॅसेज तर आलेतच, मीही ते ऑब्झर्व केलं, त्याचबरोबर काही पालकांनी पण ऑब्झर्व केले. मग हा प्रश्न येतोय की बोर्डला इतके कमी मार्क्स आहेत, पन्नास टक्के पण नाहीत, पण सीईटी मध्ये टॉप आहेत, हे कसं काय झालंय? काय मुलं खूपच हुशार, एकाच दुसरा विद्यार्थी असू शकतोय नो डाऊट, पण इतके विद्यार्थी कसे काय बनलेत? हा डाऊट यायलाच लागलाय आणि मनात असं वाटायला लागलंय की बाबा खरोखर प्रामाणिकपणे बऱ्याच सेंटरला एक्झाम झाले का? तुम्हाला काय वाटतंय की हे नेमकं काय झालं असेल? की तुम्हाला असं वाटत असेल की सगळे विद्यार्थी सर नाही, त्यांनी बोर्डचा अभ्यास केलाच नव्हता पण सीईटीचाच केला, असंही तुम्हाला वाटत असेल. पण मला थोडासा डाऊट यायला लागलाय, कारण पन्नास टक्के पण जर पडत नाही आहेत, म्हणजे पंधरा वीस मार्क्स पण बोर्डला पडले नाहीत आणि ती मुलांनी टॉप केला. बोर्डपेक्षा सीईटी इझी असते, टफ असते, तुम्हाला आता चांगलं माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये टाका. मला तर हा डाऊट आला म्हणून मी थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ बनवला याच्याबद्दल.